आज आहे एकादशी फराळाला याना.
हा जो साधेपणा, हा जो खेळ, ह्या तुम्ही केलाय का? मटकीची भाजी आणि खीरचा बेत सुरू आहे मस्त वारीमध्ये.
विशेष गोष्ट म्हणजे मॅडम, हे गहू आमच्या वावरामधले आहेत, आम्ही स्वतः दळून आणलेले आहेत.
बरं बरं.
हा.
सगळ्यांना प्रश्न पडत असतो की वारकरी रात्री कुठे झोपतात, कुठे राहतात, काय खातात. आणि आता मी ना एका पालखीत आहे, इकडे भजन कीर्तनाचा कार्यक्रम सुरू आहे आणि इकडे ज्या मावशी आहेत त्या इकडे स्वयंपाकाचा बेत करत आहे. माऊली नमस्कार.
नमस्कार.
कुठनं आलाय?
आम घनसावंगी तालुका.
कुठनं? जालन्यातून आलाय?
हा.
मग काय काय आज काय स्वयंपाकात खास काय आहे?
पोळी, वरण, भाजी.
हा, पोळी, वरण, भाजी. इकडे पण माऊली दिसतंय. पांडुरंगाकडे चालल्या.
हो, दुसरी.
किती वारी आहे? हा, मग काय मागाल पांडुरंगाला?
हा, पांडुरंगाला आपल्याला आनंद वाटतो चांगलं.
आनंद वाटतो पांडुरंगाकडे जाऊन.
हा, चांगलं वाटतं. हा, जाऊन आल्यात ना.
मैत्रिणी आल्या सोबत? आल्या आहेत का?
हा, आल्यात.
मग काय मजा मस्ती केली वारीत?
हा, लई मस्त वारी झाली.
मस्त वारी झाली का?
हा, मस्त आनंदात वारी झाली.
आनंदात वारी झाली.
हा, आनंदात झाली वारी.
आनंदात झाली. इकडे आपण म्हणतो माऊली बसलाय, मावशी बसल्या आहेत सगळ्या. आता पोळ्यां मला वाटतं चपात्या ज्या पोळ्या ज्या त्या करून झालेल्या आहे. जेवणाचं आहे बघा इकडे इतक्या सगळ्या पोळ्या तुम्ही केल्याय का?
नाही, सगळ्यांनी मिळून केल्या.
सगळ्यांनी मिळून केल्या आहे.
सगळ्यांनी मिळून केल्या.
रोज करता? रोज सकाळ संध्याकाळ स्वयंपाक करता का?
स्वयंपाक करतो आम्ही. हा, स्वयंपाक करतो आम्ही.
रोज सकाळ संध्याकाळ? थकत नाही का?
हा,
थकत नाही आता सकाळी?
नाही.
आम्हाला आनंद वाटतो, मग आनंद वाटतो वारीचा.
वारकरी जेवायचेच ना.
आ?
वारकरी सगळे जेवायचेच ना.
वारकरी जेवायचे आहेत. सकाळ आपण सकाळी खेळतो, वारकरी खेळ खेळतो, चालत येतो, फिरतो आणि संध्याकाळी एवढ्या सगळ्या लोकांचा स्वयंपाक, थकत नाही का?
दुपार नाही तर दुपारी करायचा, आता करायचा.
नाही.
हा, तेच तर, दुपारी करायचा, आता करायचा,
हा, नाही.
हा, सकाळी संध्याकाळ करायचा, वार करायची, आनंदात जेवू घालायचे आम्हाला.
जेवू घालायचे.
हा,
हे बघ यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघ, वारकऱ्यांना जेवू घालायचा आहे, भले सकाळ संध्याकाळ रात्र काम करायची असेल. हो ना?
आनंदात. हा
हो ना, म्हटलं वारकऱ्यांना जेवू घालायचं आहे, भले सकाळ संध्याकाळ रात्र काम करावे लागेल.
हा, संध्याकाळ सकाळ काम करावं लागेल मला. आनंद वाटतो मला, आनंद वाटतो.
आनंद वाटतो. ही माऊली जी आहे खूपच गोड माऊली आहेत आणि यांच्या हातचं मला पण आज खायला भेटणार आहे. आपण हे बघा परत आलाय, परत आलाय करायसाठी.
माझ्यासाठी जे एक ज्वारीची भाकर करायची.
अच्छा, माझ्यासाठी एक ज्वारीची भाकर. आता आपण माऊलीच्या हातची ज्वारीची भाकर बघूयात.
हा
करा माऊली ज्वारीची भाकर. भाकरी, आता भाकरी करणार आहोत आपण.
हा
ठीक आहे. भजन भजन म्हणता का माऊली?
हा.
ओवी भजन काही?
ना, आता सध्या आता गडबडीत नाही, इतक्या इतक्या गडबडीत नाही.
आ करता करता म्हणा की एक दोन.
नाही. रामकृष्ण हरी.
आ तुम्ही म्हणता का भजन?
दोन शब्द म्हणते बाई मी. हा, दोनच शब्द म्हणते बरं का पण.
हा म्हणा. ही माऊली भजन म्हणताय, माऊली भाकरी करणार ते. हा,
हा, पंढरीच्या पांडुरंगा ध्यानात घ्याना, पंढरीच्या पांडुरंगा ध्यानात घ्याना, आज आहे एकादशी फराळाला याना, आज आहे एकादशी फराळाला याना.
क्या बात है, क्या बात आहे. इथे हाच जो आहे हे सगळं अनुभवासाठी ना वारीत यावं लागतं, इथे येऊन बसावं लागतं आणि या ज्या गोड गोड माऊली आहे यांचा तितकंच प्रेम, तितकाच लाड आपल्याला मिळत असतो इथे आल्यावर. पोळ्या झाल्या, आता माऊली भाकरी करतीये आणि आता भाकरी बघूयात कशी करते. आणि हे खायसाठी इथे यायसाठी, हे वारी अनुभवासाठी तुम्हाला इथे यावं लागतं.
हे चालत नाही मला जास्त, पोट दुखतं, हे चालत नाही जास्त.
हा, हे चालत नाही ना. आम्ही भाकरी बघू दे ना आम्हाला, आम्हाला कुठे बघायला मिळतंय.
हा हा, बघा.
आम्हाला इतका वारीचा आनंद वाटतो, आम्हाला इतका वारीचा आनंद वाटतो की खूपच आनंद वाटतो आम्हाला.
हा हा, खूपच आनंद वाटतो.
हा, खूपच आनंद वाटतो आम्हाला वारीत.
मग वारीत आनंद वाटतोच.
हा, वाटतोच, आनंद वाटतो आम्हाला.
काय अरे इकडे पण आहे वाटते. काय काय माऊली, झाला स्वयंपाक सगळा?
काय नाही, छान आहे, छान आहे. स्वयंपाक झाला, आत्ताच झाला.
स्वयंपाक झाला.
हा हा हा, वारकऱ्याला,
वारकऱ्यांना खाऊ घालायचा आता.
खाऊ घालायचं, वारकऱ्याला खाऊ घालायचं.
माऊलीला म्हणा सर, माऊलीला.
तुमचं वय किती आहे?
हा, माझं काय असं 60 65 65.
वय किती आहे तुमचं? हा हा, 65 वर्ष आहे, तरी इतक्या दूर यायचं कशा पायी यायचं मी म्हणते वारीला?
वारीला आनंदाने यायचं वारीला.
हा, आनंदाने यायचं.
हा, आनंद.
पाय पाय दुखवत यायचं इतक्या वयामध्ये. हा?
माऊली काही पाय दुखीत नाही आमचे, आनंद वाटतो आम्हाला.
आनंद वाटतो का एवढं ऊन पावसात? हो हो आई, मी म्हंटल तुमचं वय किती आहे?
60.
मी म्हंटल एवढं ह्याचं कशा पायी पाय दुखवत यायचं वारीला?
गाडीत बसायचं, गाडीत बसायचं, स्वयंपाक करायचं.
आ, गाडीत बसायचं, यायचं, स्वयंपाक करायचा. त्यांना माऊलींना म्हणजे वारकऱ्यांना खाऊ घालण्यात इतका आनंद त्यांना होतो.
हा हा, हो, आनंद होता आम्हाला.
हे बघ इकडे इकडे भाकरी, आता भाकरी शिजतीये मस्त गरम गरम. हा जो साधेपणा, हा जो खेळ, ह्या ज्या भाकरीची चव आहे ना तुम्हाला रेस्टॉरंट मध्ये सुद्धा मिळणार नाहीये. माऊलीच्या हातचा जो चव या भाकरीला येतो ना माऊली, ते भेटणार नाही रेस्टॉरंट मध्ये.
हा, भेटेल.
ही पिढी, हा उत्साह वारीमधला जितका सकाळी असतो तितकाच रात्री हा उत्साह आपल्याला इथे पाहायला मिळतो. आता भाकऱ्या करणं सुरू आहे, पोळ्या झालेल्या आहे आणि समस्त वारकरी आता जेवणाचा आनंद घेणार आहे.
आम्हाला स्वयंपाक करताना तर खूप आनंद वाटतो आणि वारकऱ्याला जेवू घालायचा आनंद वाटतो.
हो, तुमचं नाव काय माऊली?
माझं नाव द्वारकाबाई.
द्वारकाबाई. आजी आहेत आपल्या, माऊली आपल्या सोबत आहे. खूप आनंद यांना होत असतो. तिकडे पण सगळ्या बसलेल्या आहे. इतके इथेच मी बसले इथे ना, हे येतात गरम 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 चटके बसतात अंगाला, हो ना, तरी यांना आनंद होतोय.
आम्हाला काही वाटत नाही चुलीचं, आनंद वाटतो आम्हाला.
हा, आनंदच वाटतो. हे बघ, मी इथे बसली आहे, गरम गरम वाफ इकडे येत आहे. या तर दिवस रात्र बसून असतात,
आम्हाला काही वाटत नाही, आम्हाला काही वाटत नाही, आनंद वाटतो आम्हाला, आनंद वाटतो
काय होत नाही,
आनंद वाटतो.
आम्हाला. हा
चला मग आशीर्वाद देऊन द्या आता या त्याच्यामध्ये.
हा, बरं बरं बरं. आनंद, तुम्हाला आशीर्वाद आहे, तुम्हाला खूप आशीर्वाद आहे तुम्हाला.
चांगलं होईल.
झालं का?
बिलकुल बिलकुल चांगलं होईल. ते माऊली आपण बघितलं तिकडे चपात्या टाकून झालेल्या आहेत, पोळ्या टाकून. इकडे भाजी जी आहे, काय भाजी बनवली आहे माऊली?
मटकी मटकी मटकी.
मटकीची भाजी. क्या बात आहे. मटकीची भाजी आणि खीर, क्या बात आहे.
आणि खीर आहे, खीर.
खीर, मटकीची भाजी, वा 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 वा. बेत काय म्हणत काका,
काय हेच आम्ही दिंडीमध्ये येतो. आपली दिंडी रथामागे 201 नंबरला हरिभक्तपरायण रक्ताटे महाराजांची दिंडी, वारकऱ्यांची सेवा करण्यात आनंद वाटतो.
आनंद वाटतो इथे.
हा.
तर रात्रीचा बेत सुरू आहे, तिकडे भजनाचा कार्यक्रम सुरू आहे. माऊली, कोणी बनवली? तुम्ही बनवली का?
हो हो, या आचार्य. हो, ते बोलणार नाहीत माऊली, त्यांना बोलता येत नाही जास्त, ते थोडं कानाला म्हणजे
या आपण इकडे भेटूयात. हा, बोलणार नाही. अच्छा, माऊली जे आहे यांनी ही मटकीची पूर्ण भाजी बनवली आहे. इकडे येऊयात.
रोज एक स्वीट पदार्थ असतो आमच्याकडे, रोज असतो एक वरण पोळी भात कंपल्सरी असतो आणि एक भाजी आणि स्वीट पदार्थ एक रोज असतो.
स्वीट रोज असतं. हा,
टोटल 400 लोक स्वयंपाक आम्ही रोज करतो आणि सगळ्या लोकांना व्यवस्थित पोटभर जेवू घालतो आम्ही सगळे. कधीही कोणी लोकांची तक्रार नाही की आज आम्हाला भेटलं नाही, असं नाही, कसं कधी नाही. संपूर्ण लोक पोट
पोटभर. किती किती तुम वारकरी आहे सध्या दिंडीत?
400 लोक आहेत आमच्याकडे सध्या.
400 लोक या दिंडीत आहे आणि 400 लोकांचा जो स्वयंपाक आहे, माऊली दादा आहेत ते बनवत आहेत पूर्ण. आज मटकीची भाजी, भाकरी, चपात्या आणि खीरचा बेत आहे.
खीर आणि खीर केली आणि विशेष म्हणजे खीर केली. हा खीर स्वीट
तिकडे मला वाटतं खीर बनत आहे, आपण खीर पण बघून येऊयात. हा,
रोज वेगवेगळं म्हणजे नाही का असं कधी खीर कधी पिठलं भाकरी, आज म्हणजे रोज वेगवेगळं वारकऱ्यांना खाऊ घालण्यात हो वेगळे वेगळे येतो.
वेगवेगळं आनंद आहे.
हो
म्हणजे बघा, रात्री टेंट लावलेले आहे, जेवण रोज नवनवीन आणि एकाचाही पोट कोणी उपाशी राहत नाही, पोट भरून प्रत्येक वारकरी जेवत असतो.
हो.
हो ना. इकडे आपण खीर बघूयात. 10 वर्ष, 10 वर्षापासून बनवते तुम्ही? बापरे, 10 वर्ष वारीपासून. इकडे चला, चपात्या झाल्या, भाजी झाली, खीर बघूया. हे सगळं अनुभवासाठी ना वारीत यावं लागतं, म्हणून वारीत नेहमी इथे बघा खीरचा बेत सुरू आहे मस्त वारीमध्ये. क्या बात है. मटकीची भाजी, चपाती आणि खीर. आपण यांच्याशी चर्चा करूयात. इकडे या. नाही, मेकअप खराब नाही होईल, मेकअप तसंही खराब झाला. इकडे येऊयात आपण. हे समस्त वारकऱ्यांचं इथे ना एक उपाशी कोणीच राहत नाही, पोट भरून जेवतं. माऊली, तुम्ही बनवली खीर?
हो,
किती वर्षांपासून?
पहिलीच बार आहे, पहिलीच बार, पहिलीच वारी, वारी पहिलीच बार.
पहली बार बनाई है क्या? वारी पहिलीच आहे का?
हा,
पहिली वारीत अनुभव कसा आहे?
मजा दे.
आपण बाहेर नाईट आउट करायला जातो, टेंट मध्ये जातो, पण ही मजा कुठेच नाहीये, वारीतच आहे.
एक बार दिंडीला यावंच लागतं, आमच्या हरिदास महाराजा दिंडीला यावंच लागतं.
यावंच लागतं, बिलकुल यावंच लागतं. आणि इतकी मस्त खीर सुरू आहे. खीर तुम्ही बनवली आहे?
हा,
किती वर्षापासून बनवताय? पहिल्यांदा बनवली?
नवीनच आश्चर्य झालेलं आहे, नवीनच खीर बनलेली आहे.
बरं आहे, नवीन आचारी आहे, आताच खीर बनवणं सुरू झालेली आहे आणि आपण टेस्ट करणार आहोत कशी झाली आहे खीर.
एकदम करा टेस्ट, एकदम
एकदम करा. आणि कसं वाटतंय आता, उत्साह वाटतो बनवण्यात?
एकदम भारी क्वालिटी.
घरी झालं गेल्यावर बनवाल का मग?
पुन्हा खर्चाला खाऊ घालणार.
अरे बापरे, हे बा वारीत आले आणि यांचं मत परिवर्तन झालं बिलकुल जेवणाचं.
हा, ओके, पहिलीच बार आहे खीर वारीमध्ये, पहिलीच बार आहे.
याच्या आधी बनवलं होतं? पहिलीच बार खिरेचा बेत. सकाळी वारकरी आपण बघतो, रील्स मध्ये बघतो की खेळ खेळत आहे, हे करत आहे, पण हा रात्रीचा आनंद काय, कीर्तन सुरू आहे, तिकडे चपात्या, इथे खीर, आहा मस्तच मस्तच. इकडे आहे मेन, या या इकडे.
गुरु गुरु हे आमचे मोठे गुरु आहे, हे आमचे गुरु आहे.
बरं, हे गुरु आहेत, आता आलेत, आपल्याला सापडले. इतक्या वेळचे कुठं होता तुम्ही?
इकडे पाय बाजूला होतो.
बाजूला काय करताय? इथे यायचं की.
अहो मॅडम, तिकडे दुपार लागत होत तुम्हाला, तुमचा मेकअप खराब होईल म्हणून पाणी आणायला गेलतो.
अहो जाऊ द्या की मेकअपला, खराब होऊ द्या मेकअपला, काय करायचंय मेकअपचं?
अहो नसलं तसलं कुठे असतं काय?
तसलं कुठं तसलं असतं.
नाही, इथं राबावं लागतंय, माईक घेऊन नाही चालत.
आता आता छान. नाही नाही, राबू की आम्ही आलोय, राबू तुम्ही म्हणा.
अहो तसलं नाही चालत, हे वारी करावंच लागत.
बरं, वारकऱ्यांना काळजी आहे मात्र माझ्या मेकअपची. हा,
हो.
तर आपण पाहिलंय खीर मस्तपैकी बनणं सुरू आहे. थोड्या वेळातच वारकरी मस्त खीरेचा आस्वाद घेणार आहेत. तुम्ही मेन
आणि तुम्ही पण आस्वाद घेऊन जा.
बिलकुल बिलकुल, माझं तर पुण्य आहे आस्वाद घेणार मी खीर. यांनी काय पहिल्यांदा खीर बनवली की?
हो,
कितवी वारी आहे तुमची?
माझ्यावाली ही 26वी वारी.
26वी वारी आहे.
हा,
बापरे. आणि अनुभव काय आहे 26व्या वारीचा?
अनुभव म्हणजे डेफिनेटली म्हणजे याच्यामध्ये आनंद खूप आहे.
आनंद खूप आहे वारीत, आनंद खूप आहे.
आनंद.
सगळ्यांचे पुण्याचं काम करत आहे. जितके वारकरी आहे त्यांचं पोट भरण्याचं, आणि एकही वारकरी इथे उपाशी राहत नाही.
अन्नदाते घ्या आजच्या पंक्तीवाले,
अन्नदाते घ्या.
अन्नदाते पण आले आहेत. या या
मेन मेन म्हणजे अन्नदाते मेन आहे.
इकडे मी येते, इकडून येते, इकडून येते, इकडून ये. कुठे गेले अन्नदाते? या इकडे, इकडे येऊन जा तुम्ही तिकडे.
या अलीकडे.
इथे जे आहे ना गुरु झाले, अन्नदाते सगळे दूर दूर राहतात, कोणीच येत नाही बोलायला.
मॅडम, माऊलीचा गजर आहे हा.
आ?
हा माऊलीचा गजर आहे.
हा,
या गजरमध्ये कोणाला दाखवायची गरज नाही. हे देणारा घेणारा वरचाच आहे सगळा.
नाही नाही, बिलकुल दाखवायची गरज नाही. तेच तर आहे, या हाताने केलं त्या हाताला माहितीच पडत नाही.
ते तर आहे.
निस्वार्थ भावनेने वारकरी सेवा करत असतात.
हे आमच्या वडिलांनी वारी सुरू केली होती.
हा,
आता हे आमचे चुलत भाऊ आहेत, आमचे चुलते आणि आमचे वडील हे सोबत वारी करीत होते. आता दोघं जण वयस्कर झालेत. आता आम्ही ही प्रथा चालू ठेवलेली आहे.
क्या बात आहे.
अनेक वर्ष अशी चालूच राहणार आहे, बंद ठेवायचे आता बंद राहणार नाहीये.
आणि ते तर
येणाऱ्या काळामध्ये बी आम्ही एक असे आम्हाला आमच्या वडिलांनी अशी प्रेरणादायक विचार दिले की आपण <clears throat> माऊलीच्या कृपेने अशी सतत पुढे वारी चालत राहावं अशी, आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही अशी केव्हाही असे अडथळे येऊन देणार नाही.
हा
अशी जशी चालू आहे अशी अशी परंपरा आम्ही पुढे चालत राहून देणार.
हे पुढे चालत ती परंपरा तुम्ही चालवत आहे पुढे, तीच खूप मोठी गोष्ट आहे.
हा.
कारण आज हे जे बघायलाच मिळत नाही. आपल्या आई वडिलांनी सुरू केलं, आजी आजोबांनी सुरू केलं की ती परंपरा तिथे संपते आणि बाकी तरुण मुलं जातात आपल्या याला. नाही माऊली?
नाही, आम्ही आमची इच्छा आहे ती आई वडिलाचे शब्द आहे ते आम्ही पाळणार पुढं.
नाही नाही, तुम्ही करत आहे. हे अन्नदाते आहेत आणि समस्त वारकऱ्यांचं पोट ते भरत आहेत, तृप्त करत आहेत.
विशेष गोष्ट म्हणजे मॅडम, हे गहू आमच्या वावरामधले आहेत, आम्ही स्वतः दळून आणलेले आहेत.
बरं बरं,
हा सगळा किराणा वगैरे सगळं आम्ही हा जालना जिल्ह्यातून घेऊन आलेलो आहे गाडीमध्ये.
अरे बापरे,
हा म्हणजे वारकऱ्यांना भेटलं पाहिजे सगळं प्युअर आणि ओरिजिनलच भेटलं पाहिजे. हे आमच्या स्वतःच्या शेतातमधलं सगळं सामान आहे.
क्या बात है, क्या बात है.
हा,
आणि खूप खूप मस्त. आता खीर आहे, मला पण खीर खायची आहे, मला पण भूक लागलेली आहे प्रचंड.
100% आस्वाद घ्या तुम्ही.
बिलकुल आपण असं होतं घेऊ. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप आभार. इतक्या मोठ्या प्रमाणात खीर मी पहिल्यांदा बनताना पाहती आहे. आणि आपले आचारी कुठे गेलेत? पहिल्यांदा बनवणारे आचारी तिकडे आहे आचारी. आणि आपण खाऊन बघूयात खीर कशी झाली आहे. तर आपण समस्त वारकरी आता जेवण करायला बसते, त्यांच्याशी पण बोलूयात आणि मस्त ह्याचा आस्वाद घेऊयात. तुम्ही सगळे आज इथे आमच्याशी सोडले तर यासाठी आपले खूप खूप आभार आणि एकदा बोला पुंडलिक
कवर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराज की जय. की जय. तर ह्याच गोष्टी मी तुम्हाला दाखवत राहणार आहे. वारीतील मजेशीर किस्से बघा, सगळे आनंदी आहे इथे. मला वाटतं बरेचसे ओळखत होते तुम्ही एकमेकांना?
नाही.
नाही बघा, ओळखी नाही काही नाही, पण तितकाच आनंद, तितकाच बंधू प्रेम म्हणतं ते सगळं वारीत दिसतं आणि हे दाखवणार आहे.
1756 गावाचे लोक आहे, पण एकही असा नाही की बिना अनुभवाचा आणि बिना ओळखीचा नसल्यासारखा आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल, सगळे आपलेच आहे, माऊलीच आहे आणि माऊलीच्या चरणी.
जे आलं ते माऊलीच आहे आणि जो दिसतो तो हर एक वारकरी आपल्याला माऊलीच्या स्वरूपामध्ये भेटल्या जातो आणि माऊलीच आहे.
बिलकुल बिलकुल, माऊलीच आहे, माऊलीच आहे. हा बिलकुल बिलकुल, वारकरीच आहे सगळे. आणि हा
अहो मॅडम, तो वारकरी जरी नसला तर वाऱ्याकरी तरी.
हा, वाऱ्या तरी आहे, मस्त बोललेत. हे जे मजेशीर किस्से आहे, इतकी मजा वारीमध्ये येत आहे. रात्रीचा वेळ आहे, थकले तुम्हाला इथून कोणाचे चेहरे तरी थकल्यासारखे दिसत आहेत का? कोणी थकलेले नाही आहेत आणि तितक्याच उत्साहात तिकडे कीर्तनाचा कार्यक्रम, इकडे खिरेचा बेत, तिकडे मटकीची भाजी, आ काय बेत आहे. आणि हेच मी तुम्हाला पुढेही दाखवत राहणार आहे मजेशीर किस्से. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप आभार. कॅमेरा पर्सन तन्मय सह रश्मी गडीकर, NavaRashtra.